हॅलो नमस्कार, मी गौरी, गौरीज मेजवानीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये खायला खूप टेस्टी लागणारी धाब्यापेक्षाही छान अशी चिकन थाळी बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय मस्त असा तर्रीदार असा चिकन रस्सा बनवलेला आहे. त्याचबरोबर सुकं चिकन, आळणी रस्सा, कोशिंबीर, भात मस्त बेत झालेला आहे आणि त्याचबरोबर गरमागरम भाकरी. तुम्ही बघू शकताय किती छान अशी चिकन थाळी बनवून तयार झालेली आहे. ही चिकन थाळी फक्त मी एका तासामध्ये बनवलेली आहे. इथं जास्त वेळ लागलेला नाहीये, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. घाई गडबडीच्या वेळी ज्यावेळी पाहुणे येतील त्यावेळी हा बेत तुम्ही करू शकता. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज Subscribe करा, म्हणजे मी अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येईन. आता चिकन इथं बनवण्यासाठी इथं मी पाऊण किलो चिकन घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं चिकन घ्यायचं आहे. आता हे चिकन आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. चिकन धुतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हळद आणि मीठ टाकायचं आहे. इथं मी एक चमचाभर मीठ टाकलेलं आहे आणि एक चमचा हळद टाकलेली आहे. आता हे हळद मीठ व्यवस्थित चिकनच्या पीसला आपल्याला लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित अशा पद्धतीने मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून हे आपल्याला दहा मिनिटं असंच ठेवायचं आहे. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही बाकीचं तयारी करेपर्यंत हे ठेवू शकता. आता मी हे झाकून ठेवलेलं आहे. आता आपल्याला चिकन आळणी बनवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर रश्श्यासाठी आणि सुक्या चिकनसाठी लागणारं चिकन आपण आता शिजवून घेणार आहोत. तर आपल्याला कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. त्याचबरोबर थोडी जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. कांदा टाकायच्या आधी मी जिरं टाकणं विसरले, त्यामुळे मी नंतर जिरं टाकलेले आहेत. आता हा कांदा व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हा कांदा व्यवस्थित भाजून कांदा व्यवस्थित भाजला की त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. मगाशी आपण चिकन मॅरिनेट करताना त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे, त्यामुळे थोडीच हळद इथं आपल्याला टाकायची आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण चिकन घेतलं होतं ते चिकन टाकायचं आहे आणि व्यवस्थित हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती इथं मी चिकन व्यवस्थित परतवून घेत आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला तीन ते चार मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकताय मी हे पीस व्यवस्थित वाफवून घेतलेले आहेत. आता थोडंसं परतवून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून आपल्याला तीन ते चार मिनिट हे शिजवायचं आहे. तुम्ही बघू शकताय चिकनला पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला ह्या चिकनमध्ये पाणी ओतायचं आहे. इथं मी दोन ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता हे गरम केलेलं पाणी आपल्याला ह्या चिकनमध्ये टाकायचं आहे.
आता पाणी टाकल्यानंतर पुन्हा हे आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे चिकन व्यवस्थित शिजलं जाईल. आता झाकण ठेवून हे मी फक्त पाच मिनिटं हे शिजवून घेणार आहे. आता तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. मसाला बनवण्यासाठी इथं मी एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि थोडंसं तेल टाकून हा कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा लालबुंद कलर येईपर्यंत आपल्याला हा कांदा व्यवस्थित परतवायचा आहे. आता कांदा व्यवस्थित परतवला आहे, याच्यामध्ये आपल्याला काही खडे मसाले टाकायचे आहेत. खडे मसाल्यांमध्ये इथं मी चार लवंगा, चार मिरे, दोन दालचिनीचे तुकडे, दोन छोटी विलायची, एक मोठी विलायची आणि त्याचबरोबर एक चक्री फूल टाकलं आहे. आता त्याचबरोबर इथं मी अर्धी वाटी खोबरं चिरून घेतलं होतं, तेही आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. एक चमचा जिरे, एक चमचा तीळ आणि त्याचबरोबर एक चमचा डाळे टाकायचे आहेत. चिवड्यामध्ये वापरतो त्या ते डाळे आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. ह्याच्यामुळे रस्सा खूप चवीला लागतो. आता हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. अगदी मिनिटभर हे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता हे मसाले व्यवस्थित भाजलेले आहेत. ह्याच्यामध्ये मी दगडफूल टाकत आहे. दगडफूल आपल्याला उशिरा टाकायचं आहे, नाहीतर ते जळलं जातं. आणि त्याचबरोबर लसूण, आलं आणि एक टोमॅटो आपल्याला चिरून याच्यामध्ये टाकायचा आहे. एक बारीक टोमॅटो इथं मी चिरून टाकलेला आहे. आता अगदी दोन ते तीन मिनिट हे आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. कोथिंबीरीच्या ज्या देठाकडचा जो भाग असतो तोही मी इथं त्या कोथिंबीरीच्या काड्या टाकलेल्या आहेत आणि दहा ते पंधरा पुदिन्याची पानं टाकलेली आहेत. खूप छान असा खमंग असा मसाला बनतो. तर हा मसाला आता भाजला गेला आहे. गॅस मी इथं बंद केलेला आहे. मसाला थोडासा थंड होऊ द्यायचा आणि मग मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीनं तुम्ही एकदा मसाला बनवून बघा किती छान लागतो हे तुम्हाला कळेलच. खूप मस्त असा रस्सा आणि सुक्कं होतं, त्यामुळे हा मसाला तुम्ही नक्की बनवून बघा अशा पद्धतीचा. मसाला वाटताना इथं मी थोडं पाणी वापरलं होतं. अशा पद्धतीचा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर मसाला बनवून झालेला आहे. आता चिकन शिजलं आहे का बघूया. बघू शकताय चिकन आणि बनवून तयार झालेलं आहे. इथं मी एक पीस बघते शिजला आहे का, म्हणजे आपल्याला गॅस बंद करता येईल. तर चिकन आता व्यवस्थित शिजलं गेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे.
आणि एक मिनिटभर शिजवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यातील आपल्याला चिकन अळणी रस्सा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा तुम्ही रस्सा इथं काढून घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये पीसही आपल्याला काढायचे आहेत. लहान मुलं घरी असेल तर कलेजाचा पीस जो असतो तो काढायचा आणि त्याचबरोबर बाकी पण पीस आपण काढू शकतो. तर आता मी चिकन अळणी काढून घेतलेला आहे. त्याच्याचबरोबर एका साईडला रश्श्यासाठी लागणारा जो स्टॉक आहे तोही काढला आहे आणि पीस एका साईडला काढलेले आहेत. आता एका पातेल्यामध्ये तेल घेतलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये जिरे आणि तमालपत्र टाकायचे आहे. तर आता जिरे इथे मी टाकलेले आहेत. त्याचबरोबर दोन तमालपत्र टाकत आहे. तमालपत्राचे तुकडे करून आपल्याला टाकायचे आहेत आणि एक मिनिटभर हे आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. आता कांदा व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता कांदा तुम्ही बघू शकताय व्यवस्थित भाजला गेला आहे. ह्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. इथं मी तीन चमचे कांदा लसूण मसाला टाकत आहे. तेलामध्ये कांदा लसूण मसाला व्यवस्थित भाजला गेला की रश्श्याला कलर खूप छान येतो, त्यामुळे तेलामध्ये कांदा लसूण मसाला भाजा, खूप छान टेस्ट येते.
आता तेलामध्ये चटणी व्यवस्थित भाजली गेली आहे. आता ह्याच्यामध्ये जो आपण वाटून घेतलेला मसाला आहे तो टाकायचा आहे. इथं आपण सुक्यासाठी आणि पातळ रश्श्यासाठी एका वेळीच मसाला भाजत आहे. आपण एका वेळी मसाला भाजल्यामुळे आपला वेळ खूप वाचतो, त्याच्यामुळे एकाच वेळी असा मसाला भाजा म्हणजे गडबड होणार नाही. आता एक ते दोन मिनिट आपल्याला हा मसाला व्यवस्थित मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय तेल सुटलेलं आहे, मसाला एकदम व्यवस्थित असा भाजला गेला आहे. आता ह्या मसाल्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि पुन्हा मिट मिनिटभर हा मसाला आपल्याला भाजायचा आहे. तर हा मसाला आता भाजला गेलेला आहे. आता ह्यातील थोडा मसाला आपल्याला चिकन सुक्कासाठी काढायचा आहे. आता मी ह्याच्यातला दोन चमचे मसाला चिकन सुक्कासाठी काढलेला आहे. आता उरलेल्या मसाल्यामध्ये आपण चिकन रस्सा बनवणार आहोत. आता पातेल्यामध्ये जो आपण चिकनचा स्टॉक काढला होता तो टाकायचा आहे. त्याचबरोबर मी चिकन रस्सामध्ये थोडे पीसही ठेवलेले आहेत. आता चिकनचा आणि रस्सा ओतल्यानंतर जर तुम्हाला गरज वाटत असेल तर थोडं पाणी गरम करून ओता, म्हणजे जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही रस्सा कमी जास्त करू शकता. आता ह्या रश्श्याला एक खळखळीत अशी उकळी काढायची आहे.
आता थोडं मसाल्याचं पाणी होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून ते पाणी ह्याच्यामध्ये ओतत आहे. आता ह्या रस्स्याला आपल्याला एक उकळी काढायची आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि रश्श्याला खळखळून अशी एक उकळी काढायची आहे. तर तुम्ही बघू शकताय चिकन रस्सा आपला बनवून तयार झालेला आहे. किती छान अशी तर्री आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि त्याचबरोबर खायलाही खूप टेस्टी झाला होता. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर रस्सा बनवून झालेला आहे. आता आपल्याला चिकन सुक्का बनवून घ्यायचा आहे. आता मगाशी आपण मसाला भाजून घेतल्यामुळे आता आपल्याला मसाला वेगळा भाजायची गरज नाही. तर कढईमध्ये आता जो मसाला आपण भाजून घेतला होता तो टाकायचा आहे आणि हा मसाला टाकल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता चार ते पाच मिनिट आपल्याला हे चिकन ह्या मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे चिकन सुक्याला खूप छान अशी चव येते. आता हे व्यवस्थित मी परतवलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले व्यवस्थित चिकनच्या पीसला लागले जातील. आता झाकण ठेवते ह्याच्यावरती. आता दोन ते तीन मिनिटांनंतर पुन्हा हे झाकण उघडून आपल्याला एकदा परतवून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला दोन मिनिटांसाठी वाफ काढायची आहे. तर त्याच्या आधी वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर आपलं चिकन सुक्काही बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय किती छान चिकन सुक्का झालेला आहे. तर मग अशी चिकन आळणी बनवून झालं, त्याचबरोबर चिकन रस्साही झालेला आहे, चिकन सुक्का झालेला आहे. तुम्ही बघू शकताय किती छान असा चिकनचा रस्सा झालेला आहे आणि हे सगळं फक्त एका तासामध्ये झालेलं आहे. आणि हे सर्व बनवत असताना एका साईडला भातही लावून घेतला होता आणि भाकरीही बनवून घेतली आहे. तुम्ही बघू शकताय किती छान चिकनचा रस्सा झालेला आहे. चला तर मग आता आपली चिकन थाळी लावून घेऊया. तर तर्रीदार चिकनचा रस्सा आणि रस्सा, भात, चिकन सुक्का, कोशिंबीर, भाकरी खूप छान बेत झाला होता. तर तुम्ही असा बेत कधी बनवताय हे कमेंट करून मला नक्की सांगा. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली ना, आवडली असल्यास आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका आणि ही रेसिपी आवडली असल्यास तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.